जनता पार्टीला मतदान केलेलं आहे, तर ही जबाबदारी भारतीय जनता पार्टीची आहे. भारतीय जनता पार्टी यांना बेघर होऊ देणार नाही, त्यांच्या पाठीशी उभे राहणार. आता आमचे तीन आमदार त्यांच्या पाठीशी उभे आहेत. वेळ पडली तर विधानसभेत पण ह्याच्यावर चर्चा होणार.
तुम्ही तोडतात आहेत, परंतु त्यांचं त्यांचं पुनर्वसन पण नेमकं कोण करणार? महानगरपालिका, बिल्डर की ज्यांची जागा आहे
हे तिघ जबाबदार आहेत. पहिल्या दिवशी ज्याची जागा आहे तो
अरुण सिंग गुप्ता म्हणून, त्याच्या नावावरती त्या सगळ्या गोष्टींची प्लॉटिंग झाली होती.
लोकांना त्रास झालेला आहे आणि त्यांच्या घरं तोडणार आहेत, तर त्या हे संपूर्ण पुनर्वसन या माणसाने केलं पाहिजे.
किती असे कन्स्ट्रक्शन आहेत की जे रिझर्वेशन प्लॉटवरती म्हणजे आरक्षित भूखंडावरती उभे आहेत?
गेली पंधरा वीस वर्ष राहतात, मग अचानक कोर्टाची ऑर्डर, सुप्रीम कोर्टाची ऑर्डर आल्यानंतर खूप आदेश येतो कोर्टाचा, मग ते त्यांना तोडा तोड कारवाई करावी लागणार. मग या लोकांनी जायचं पुढे.
आपण पाहताय top ten Maharashtra news channel. Nalasopara पूर्वेतील विजय लक्ष्मी नगर मधील एक्केचाळीस इमारतींवरती एकतीस जानेवारी पर्यंत Vasai Virar शहर महानगरपालिका कारवाई करणार. जवळजवळ या कारवाईत दहा हजार लोक बेघर होणार. या सर्व विषयी चर्चा करण्यासाठी आपण भारतीय जनता पार्टीचे भूपेश राऊत यांच्याकडे आलो आहोत. जाणून घेऊया या सर्व विषयी भूपेश राऊत यांचं नेमकं काय मत आहे. राऊत साहेब, top ten Maharashtra news channel मध्ये आपलं स्वागत.
नमस्कार.
सध्या Vasai Virar एक चर्चेचा विषय बनलेला आहे, तो म्हणजे नालासोपारातील विजयलक्ष्मी नगर मधील एक्केचाळीस इमारतीच्या या इमारतींना आता एकतीस जानेवारी पर्यंत तोडणार, यावरती तुमची भूमिका काय?
आता बघा, Vasai Virar शहर महानगरिका महानगरपालिकेने एकतीस जानेवारी पर्यंत या बिल्डिंग तोडण्याची म्हणजे जे आदेश दिले आहेत कोणी सुप्रीम कोर्टाने, एकतीस जानेवारी, सॉरी एकतीस डिसेंबर, एकतीस जानेवारी. माझं मुळात म्हणणं असं आहे की ही जी लोक आहेत, ही जी साडेचार पाच हजार की दहा हजार लोक जी आहेत त्या संकुलनामध्ये राहतात, तर ते बेघर होणार. ही जबाबदारी कोणाची होती? या बिल्डिंग जेव्हा बांधल्या त्या टायमात त्या टायमाला Vasai Virar मध्ये आणि पालघर जिल्ह्यामध्ये विद्यमान आमदार कोणत्या पक्षाचे तुम्हाला माहितीच आहे, तीन आमदार होते, खासदार होते त्यांचे, संपूर्ण महानगरपालिका त्यांच्या हातामध्ये होती. मग असं संकुलन संकुलन जेव्हा बांधलं तेव्हा ह्या ह्या लोकांनी त्याच्यावरती आक्षेप का नाही घेतला की असं अनधिकृत संकुल बांधते, तर जी लोक आपल्या हातावर मोजणार, म्हणजे रोज सकाळी आपली कामाला जाणार, संध्याकाळी जे कमावून येणार त्याच्यावर ते ते घर घेतलं, आपली आयुष्याची जमापुंजी तिकडे लावली आणि ते त्या ठिकाणी त्या बिल्डिंगमध्ये घर घेतलं. आज ते बिल्डिंग तोडणार आहे तसा सुप्रीम कोर्टाचा आदेश आलेला आहे. मग या लोकांना बेघर कोणी केलं? आता काही लोक म्हणतात की भारतीय जनता पार्टीला मतदान केलेलं आहे, तर ही जबाबदारी भारतीय जनता पार्टीची आहे. भारतीय जनता पार्टी यांना बेघर होऊ देणार नाही, त्यांच्या पाठीशी उभे राहणार. आता आमचे तीन आमदार त्यांच्या पाठीशी उभे आहेत. वेळ पडली तर विधानसभेत पण ह्याच्यावर चर्चा होणार आणि कायद्याच्या पुढे कोण मोठं नाही शेवटला.
आम्ही पूर्ण प्रयत्न करू की त्यांचं पुनर्वसन झालं पाहिजे. आज छोटी छोटी त्यांची मुलं आहेत, त्यांच्या घरात आई वडील आहेत, वृद्ध आई वडील आहेत, कुठे जाणार या टायमाला?
नाही, पण राऊत साहेब, जी जी ऑर्डर कोर्टाने काढलेली आहे सुप्रीम कोर्टाने, त्याच्यामध्ये त्यांच्या पुनर्वसनाचा देखील उल्लेख केलेला, परंतु या विषयावरती कोण बोलताना दिसत नाही. Vasai Virar शहर महानगरपालिकेचे अधिकारी येतात आहेत, इमारती तोडतात आहेत, परंतु त्यांचं त्यांचं पुनर्वसन मग नेमकं कोण करणार? महानगरपालिका, बिल्डर की ज्यांची जागा आहे?
हे तिघं जबाबदार आहेत. पहिली गोष्ट, ज्याची जागा आहे तो त्यांनी जागा कोणाला दिली, कोणत्या नगरसेवकात, त्या टायमाच्या नगरसेवकात दिली. मग त्या नगरसेवकाने तिकडे जी बिल्डिंग बांधली ती बिल्डिंग त्या तो भूखंड काही आरक्षित होता. मग त्या भूखंडावरती बिल्डिंग जेव्हा बांधली, चाळीस बिल्डिंग बांधली, एक नाही दोन नाही चाळीस बिल्डिंग बांधल्या. मग त्या टायमाला Vasai Virar शहर महानगरपालिकेचे तेव्हाचे कमिशनर काय झोपलेले होते का? त्यांना हे सगळं माहिती होतं ना की हे काय चाललेलं आहे ते. मग अशा वेळेला त्यांनी त्या बिल्डिंग मधून लोकांची फसवणूक केली. त्यांना तिकडे राहायला घर दिलं, पण ते घर अनधिकृत होतं, त्यांना माहित नव्हतं. बिचारे गरीब जनता आहे, त्यांना वाटते एवढ्या बिल्डिंग आहे, एवढं संकुल नाही म्हणजे अधिकृत असणार. त्याही कोणी चौकशी केली नाही, त्यांनी पेपर्स कोणते लावले, काय लावले ते ते पाहिलं ना. त्यांना सगळ्याच जनतेला माहित नसते ना की बाबा हे पेपर्स काय लावले. त्यांना पेपर दिसत समोर, ते बँकेत देतात, त्याच्यावरती कर्ज काढतात आणि घर स्वतःचं घर घेतात.
हे सीताराम गुप्ता जे सभापती होते त्यावेळचे, त्यांनी त्या सगळ्या गोष्टी केल्या होत्या. त्यांचा जो भाऊ आहे अरुण सिंग गुप्ता म्हणून, त्याच्या नावावरती त्या सगळ्या गोष्टींची प्लॉटिंग झाली होती. असं असताना येणाऱ्या काळामध्ये भारतीय जनता पार्टीची यांच्या विरोधात काय भूमिका असते?
यांच्या विरोधात कठोरमध्ये कठोर कारवाई झाली पाहिजे. आणि जो काय आता लोकांचा लोकांना त्रास झालेला आहे आणि त्यांच्या घरं तोडणार आहेत, तर त्या हे संपूर्ण पुनर्वसन या माणसाने केलं पाहिजे. आणि जे अधिकारी याला सामील होते त्या टायमाला, त्या टायमाचे जे अधिकारी महानगरपालिकेचे, त्यांच्यावर पण कठोर कारवाई झाली पाहिजे. निलंबन नुसतं निलंबन नाही, पण त्यांच्यावर कारवाई होऊन या लोकांना घरं देण्यासाठी त्यांच्याकडून पैसा घेतला पाहिजे.
नाही, पण आज आपण जर पाहिलं तर Vasai Virar मध्ये परिस्थिती आजही तशी दिसते. मग ते तहसीलदार असतील, मंडळ अधिकारी असतील, तलाठी असतील, Vasai Virar महानगरपालिकेचे सहाय्यक आयुक्त असतील, आजही किती असे कन्स्ट्रक्शन आहेत की जे रिझर्वेशन प्लॉटवरती म्हणजे आरक्षित भूखंडावरती उभे आहेत, तिथे ती कारवाई करत नाही आणि मग कुठेतरी कोणतरी याचिका दाखल करतो, कोर्टातून तशी ऑर्डर घेऊन येतो, त्याच्यानंतर ती कारवाई केली जाते. याला कुठेतरी चरपाक बसला चरपाक बसला पाहिजे असं वाटत नाही.
हो, याला चपराक बसलीच पाहिजे. कारण कसं होते, आता अशा अनेक ठिकाणी भूखंडावरती बांधलेली आहेत, घरं बांधलेली आहेत, बिल्डिंग बांधलेली आहेत. आता काय करतात लोक तिकडे गेले पंधरा वीस वर्ष राहतात, मग अचानक कोर्टाची ऑर्डर, सुप्रीम कोर्टाची ऑर्डर आल्यानंतर खूप आदेश येतो कोर्टाचा, मग ते त्यांना तोडा तोडक कारवाई करावी लागणार. मग या लोकांनी जायचं पुढे? अशा लोकांचं पुनर्वसन झालंच पाहिजे. मग अशा वेळेला हा प्रश्न आमचे आमदार पण उपस्थित करणार आहेत की या लोकांचं पहिलं पुनर्वसन करा.
आता जे आरक्षित भूखंड आहे अजून किती अशा आरक्षण भूखंड आहेत ज्याच्यावरती स्कूल रिझर्वेशन आहे, मार्केट रिझर्वेशन आहे, पार्किंग रिझर्वेशन, रुग्णालय रिझर्वेशन आहे, मग त्या जमिनी ताब्यात घेण्यासाठी काय पुढची भूमिका असणार?
आता बघा, ही या सर्व सर्व जमिनी ताब्यात घेण्यासाठी आमचे तिन्ही आमदार सक्रिय आहेत. त्यांनी आताच आढावा बैठक पण घेतलेली आहे. आता नागपूर अधिवेशन चालू झालेलं आहे. अधिवेशन संपल्यानंतर आमचे आमदार आहेत ना, तर बघा आमच्या स्नेहाताई दुबे पंडित ह्याही पण लोकांना आश्वासन दिलेलं आहे की आता तेही कामाचा धडाका सुरू केलेला आहे. वसई एकशे तीन विधानसभेमध्ये चिखलडोंगरीपासून लागले ते ससून नवघरपर्यंत त्यांनी आता प्रत्येक प्रभागामध्ये प्रत्येक कार्यकर्त्यांना, पदाधिकाऱ्यांना आणि तिकडच्या स्थानिक नागरिकांना सांगितलं, तुमच्या जे काय समस्या असतील त्या त्याचे एक हे बनवा, काय म्हणजे एक लिस्ट बनवा आणि ती लिस्ट, कामाची लिस्ट माझ्याकडे तुम्ही आणून द्या. तुम्हाला डायरेक्ट नाही, डायरेक्ट माझे तुमचे माझे दरवाजे तुमच्यासाठी खुले आहेत, कधीही तुम्ही फोन करू शकता. म्हणजे लोकांमधला आमदार म्हणतात ना, लोकांमधला आमदार एक लोकप्रतिनिधी काय आहे ना, हे स्नेहाताईवरून कळते. स्नेहाताई
एक एक शेवटचा प्रश्न मी तुम्हाला विचारतो, विजय लक्ष्मी नगर बनण्यामागे कोणाचा हात होता, तुम्हाला काय वाटतं?
विजय लक्ष्मीनगर बनण्यामध्ये त्या टायमाचा नगरसेवक, त्या टायमाला असलेले शासकीय अधिकारी, कमिशनर, या सगळ्यांचा त्याच्यामध्ये हात आहे. आणि त्या टायमाला विद्यमान कोण होते आमदार, की ज्यांना ज्यांना माहिती होतं की नव्हतं की या भूखंड या आरक्षित भूखंडावरती एवढी मोठी बिल्डिंग बांधली जाते आणि हे दुर्लक्ष केलेलं आहे. पण जेव्हा कधी याच्यावरती कोर्टाची ऑर्डर येईल तेव्हा या लोकांचं काय करायचं, अशा लोक ही लोक कुठे जाणार, यांचं पुनर्वसन कोण करणार, हा सगळ्यात महत्वाचा प्रश्न आहे. आणि हे त्यांना माहिती असून सुद्धा त्याच्यावरती हे ह्या भूखंडावरती, आरक्षित भूखंडावरती बिल्डिंग बांधले गेले.
धन्यवाद राऊत साहेब. तर आपण पाहिलं तर येणाऱ्या एकतीस जानेवारी पर्यंत Vasai Virar शहर महानगरपालिका नालासोपारा पूर्वेतील विजय लक्ष्मी नगरमध्ये तोडक कारवाई करू शकते. या तोडक कारवाईमध्ये अनेक लोक बेघर होण्याची शक्यता नाकारता येत नाही. असं असताना जर हे झालं तर मग हे नेमकं पाप कोणाचं? आता या सर्व विषयावरती भारतीय जनता पार्टी येणाऱ्या काळात काय भूमिका घेईल हे पाहण्यासारखं ठरेल. परंतु कुठे ना कुठे जे मुजूर अधिकारी आहेत ते मात्र मोकाट सुटलेले आहेत, त्यांना जेरबंद करण्यात भारतीय जनता पार्टीला यश येईल का? भारतीय जनता पार्टीचे नेते आमदार विजय लक्ष्मी नगर मधील रहिवाशांचं पुनर्वसन करतील का? आपल्याला हे सर्व विषय काय वाटतं? कमेंटच्या माध्यमातून आपली प्रतिक्रिया आम्हाला नक्कीच कळवा. चॅनलवर जर नवीन असाल तर कृपया करून Top ten Maharashtra News चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. Top ten Maharashtra news, Vasai Virar.